सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आता गुरुपौर्णिमा येत आहे आणि गुरुपौर्णिमे दिवशी बरेचसेच नवीन सेवेकरी गुरुपद स्वामींचं घेतात. त्याचबरोबर बघा नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठासुद्धा त्यांच्या देवघरामध्ये करतात. तर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती हवी असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांच्या छान छानशा मूर्त्या, वस्त्र, अलंकार, त्यासोबत पूजा सामग्री जसं की गंध, हिना अत्तर, त्याचबरोबर हिना agarbatti, ह्या सगळं प्रोडक्ट तुम्हाला अगदी घरबसल्या मिळतंय. तर गुरुपौर्णिमेनिमित्त बघा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तुम्हाला वस्त्र हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तर आता माऊलींची आपण पूजा करणार आहे आणि माऊलींची मंत्रपुष्पांजलीसुद्धा आपण करणार आहे. ज्या ताईंना स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि वस्त्र हवे असतील गुरुपौर्णिमेपर्यंत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यासोबत धनलक्ष्मी कुंचन सेवा ही मी तुम्हाला नेहमी सांगते, त्या सेवेवरती सुद्धा खूप ऑफर छान आहे. ज्या ताईंना कुंचन हवा त्यांनी लवकरात लवकर तो कुंचन ऑफरमधला घ्यायचा आहे. तर चला स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला आता विधिवत पूजा करायची आहे. सगळ्या मूर्त्यांना गंध, अक्षदा, फुलं व्हायची आहेत, मंत्रपुष्पांजली सुद्धा करायची आहे. कारण बऱ्याचशाच ताईंच्या मूर्त्या बुकिंगच्या आहेत आणि त्या ताईंना मला ह्या मूर्त्या पूजाविधी करून घरी पाठवायच्या आहेत. तर स्वामींची छान अशी आपण पूजा करणार आहे. आज वार आहे गुरुवार, स्वामींची छान पूजा झालेली आहे आणि आता स्वामींच्या कृपेने खूप भक्तांचं चांगलं होतंय, सगळ्या ताईंना छान छान आशीर्वाद मिळतोय. तर या स्वामींच्या ज्या तुम्ही मूर्त्या बघताय आपल्याकडे त्या सगळ्या पितळेच्या आणि रेझिनमध्ये असतात. तर आज गुरुवार असल्यामुळे बघा स्वामींनी आज नैवेद्य ग्रहण केलेलं आहे. जे फुल तुम्ही बघताय ते स्वामींनी नैवेद्य ग्रहण केल्यानंतर आशीर्वाद रूपामध्ये दिलेलं आहे, म्हणजे फुलाच्या रूपात स्वामींनी आज दर्शन दिलेलं आहे. कधी कधी कंता टोपी सुद्धा इकडे तिकडे साईडला होते, म्हणजे भरपूरशा काही गोष्टीमध्ये स्वामी साक्षात दिसतात आणि स्वामी आशीर्वाद देतात. तर बघा ही अशी आजची पूजा आहे. आता सगळ्याच ताईंनी ज्या मूर्त्या बुक केल्या आहेत आपल्याला स्वामींच्या, त्या मूर्त्यांची विधिवत पूजा करून अगदी तुम्हाला घर बसल्या ह्या मूर्त्या आणि वस्त्र मिळणार आहेत. तर बघा पूजेसाठी मी साहित्य भरपूर घेतलेलं आहे, गंध, अष्टगंध, फुला फुलं घेतलेली आहेत. त्यासोबत बघा मी सुगंधी agarbatti सुद्धा लावलेली आहे. आपल्याकडे जे agarbatti आहेत त्या agarbatti सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मी आज गुलाब लावली, म्हणजे रोजवूड agarbatti, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची गुलाब agarbatti आहे. कारण खूप आवडते बरं का, स्वामींना प्रिय हा गुलाब आहे आणि ज्या ताईंना हा गुलाब हवा त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. तर ही एक गुलाब agarbatti आहे, ज्या ताईंना गुलाब agarbatti हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याला गुलाबाची agarbatti मिळते. आता बघा ह्या स्वामींच्या सगळ्या मूर्त्या आहेत, त्या सगळ्या मूर्त्यांना मला गंध लावायचा आहे, अक्षदा वगैरे लावायच्या आहेत, कारण हे विधिवत पूजा करून मला त्यांच्या घरी या मूर्त्या पाठवायच्या आहेत. तर अष्टगंध लावायचा आहे, अष्टगंध सुद्धा आपल्याकडे मिळतं. तर ते अष्टगंध जे आहे ते फक्त ऐंशी रुपयाला तुम्हाला आपल्याकडे मिळतं.
अष्टगंधाची बाटली सुद्धा तुम्हाला मिळते, स्वामीगंध सुद्धा तुम्हाला मिळतो. तर बघा असं स्वामींना आपल्याला गंध लावायचा आहे. आता हे गुरुदेव दत्तांची मूर्ती आहे. हे जे दा एक दादा आहेत सातारचे, त्यांनी ही ऑर्डर केलेली आहे. गुरुपौर्णिमे दिवशी ते दत्तगुरूंची प्राणप्रतिष्ठा करून त्यांची पूजाविधी करणार आहेत. तर बघा सुंदर अशा आपल्याला दत्तगुरूंच्या सुद्धा मूर्त्या मिळतात बरं का, रेखीव कोरीव. आणि बघा इथं श्वान पण आहे दत्तगुरूंचे आणि खूप सुंदर अशी गाय. तर हे त्रिमुखी दत्तांची सुंदर अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. दत्तगुरूंची सुंदर अशी मूर्ती, त्रिमुखी दत्त, त्रिमुखी दत्तांची सुंदर अशी मूर्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची सुद्धा पूजा आज होणार आहे. तर ही बघा सुंदर अशी स्वामींची अडीच इंचाची मूर्ती आहे. आता या सगळ्या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र सुद्धा तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बघा अडीच इंचाची स्वामी समर्थ महाराजांची छोटीशी मूर्ती. तर सगळ्या मूर्त्यांना वस्त्र आणि पूजा साहित्य तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. तर बघा बऱ्याचशाच ताई मूर्त्या वेगवेगळ्या. ही मूर्ती जी स्वामींची आहे ती रेझिनमध्ये आहे, ही रेझिनमध्ये आहे. स्वामी समर्थाच्या सुंदर रेखीव कोरीव अशा मूर्ती आपल्याकडे मिळतात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आता ही जी मूर्ती बघताय ही लाईव्ह मध्ये मी वस्त्र घालून दाखवली होती. कमंडलू आणि पादुका असणारी मूर्ती आहे माऊलींची. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी स्वामींची मूर्ती आहे बरं का. ज्या ताईंनाही स्वामींची मूर्ती हवी त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांची सुंदर अशी ही मूर्ती दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसाठी. पादुका सुद्धा आहेत ह्या मूर्तीला आणि कमंडलू सुद्धा आहे, बघू शकता. पादुका आणि कमंडलूवाली स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. ज्या ताईंना ह्या मूर्ती हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. ही पाच इंच आहे स्वामींची कमंडलू आणि पादुकावाली मूर्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा आई साहेबांची म्हणजे तुळजापूर भवानी मातेची सुद्धा सुंदर अशी आपल्याकडे मूर्ती उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा स्वामी आई आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आई, तर खूप सुंदर अशी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. रेखीव आणि खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती हवी आई साहेबात आदिमाया आदिशक्ती रूपात, त्यांनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला ह्या मूर्त्या अगदी घर बसल्या ऑर्डर करता येतात.
तर या सगळ्या मूर्त्यांची आज मंत्र पुष्पांजली होणार आहे, कारण गुरुपौर्णिमेला बऱ्याचशाच ताईंनी या मूर्ती आम्हाला पाठवायच्या आहेत. तर बघा सगळ्यांना. आणि अजून एक आहे तुळजाभवानी मातेची मूर्ती, जी की रेझिनमध्ये आहे. हे बघा रेझिनमध्ये सुंदर अशी तुळजाभवानी मातेची मूर्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा. रेझिनमध्ये तुळजाभवानीची मातेची मूर्ती रेझिनमध्ये. तर अशाही आपल्याकडं सुंदरशा मूर्त्या मिळतात. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर या मूर्तीसाठी लागणारे वस्त्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघा स्वामी समर्थ महाराजांची एक फुटाची मूर्तीसुद्धा मिळते, जी तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघताय ती सुद्धा मूर्ती उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना ती मूर्ती हवी त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. तर आजची पूजा बघा गुरुवारची खूप सुंदर अशी आजची पूजा सुद्धा माऊलींची झालेली आहे. बऱ्याच त्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बेल आयकॉनचं खाली बटन दिलेलं आहे त्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. त्याचबरोबर बघा सुंदर अशी ही मूर्ती आहेत. ह्या मूर्त्यांची आता आपण विधिवत पूजा केलेली आहे. आता agarbatti तर आपल्या देवघरामध्ये नेहमीच चालू असते बरं का, कारण अगरबत्त्या ह्या मला खूप आवडतात, कारण जे आपल्याकडल्या अगरबत्त्या आहेत त्या ताईनो नॅचरल आहेत, त्यामुळे अगरबत्त्यांची क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आपल्याकडल्या सगळ्याच, कारण सगळ्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या नॅचरल आहेत. ज्या ताईंना अगरबत्त्या हव्या त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. आता हे बघा हा मी हा गुलाबाची मी आता agarbatti लावणार आहे, गुलाब agarbatti, रोजवूड agarbatti, कारण याचा वास खूप सुंदर आहे बरं का. श्री स्वामी समर्थ, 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 अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर सगळ्यांची अशी विधिवत पूजा गंध फुलं वगैरे वाहून करायची आहे तुम्हाला सुद्धा आणि अभिषेक घालायचा आहे बरं का. आता मी अभिषेक का करत नाही, कारण तुमच्या घरी तुम्ही याची प्राणप्रतिष्ठा करणार आहात, त्यामुळे मी अभिषेक करत नाहीये. पण तुमच्या घरी जेव्हा या देवी देवतांच्या मूर्त्या येतात तेव्हा तुम्ही असा देवी देवताचा छान असा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर बघा, स्वामींना मंत्र पुष्पांजली सुद्धा तुम्हाला करायची आहे. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर बघा स्वामींना अशी छान अशी मंत्रपुष्पांजली सुद्धा तुम्हाला तुमच्या घरी आल्यानंतर करायची आहे. तर गुरुपौर्णिमेच्या स्पेशल मुहूर्तावरती आणि शुभ दिवशी बऱ्याचशाच ताई स्वामींची प्राणप्रतिष्ठा त्यांच्या देवघरामध्ये करणार आहेत. तर अशी स्वामींची बघा पूजा विधी करून सगळ्या मूर्त्या अगदी तुम्हाला घरपोच मिळतात. स्वामी समर्थांच्या मूर्त्या तुम्हाला कोणत्या हव्यात, कोणत्या साईजमध्ये हव्यात यासाठी तुम्हाला फक्त दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेब सुद्धा ताईंकडे जाणार आहेत. त्यासोबत बघा हे छोटेसे स्वामी आहेत, खूप गोड आणि क्यूट आहेत बरं का. अडीच इंचाची मूर्ती आहे आणि त्या अडीच इंचाच्या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा स्वामी आई म्हणजे सात इंच सॉरी पाच इंचामध्ये स्वामी आईंची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे.
आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये. त्यासोबतचे पाठीमागे स्वामी बसलेले बघताय ते पाच इंच मूर्ती आहे लोडवाली. त्याच बघा पादुका आणि कमंडलू असणारी ही पाच इंच स्वामी समर्थ महाराजांची सुंदरशी मूर्ती. त्याचबरोबर बघा ही जी तुम्ही मूर्ती बघता ही त्रिमुखी दत्तगुरूंची मूर्ती आहे. बऱ्याचशाच ताईंना त्रिमुखी दत्तांची मूर्ती हवी असते, तर ही त्रिमुखी दत्तांची मूर्ती आहे. त्याजवळ तुळजाभवानी आईची मूर्ती आहे रेझिनमध्ये. तर अशी बघा सुंदर अशी सगळ्या देवी देवतांची पूजा झालेली आहे. कारण आता गुरुपौर्णिमा आहे आणि बऱ्याचशाच ताईंना त्याच दिवशी गुरुपद घेऊन स्वामींची प्राणप्रतिष्ठा त्यांच्या घरामध्ये करायची आहे. तर अशा या मूर्त्या तुम्हाला अगदी पूजा विधी करून घरपोच पाठवायचं कार्य आमचं चालू आहे. ज्या ताई बुकिंग करतात त्यांची मंत्र पुष्पांजली, विधिवत पूजा वगैरे करून ह्या तुम्हाला मूर्त्या अगदी घरपोच मिळतात. तर बघा स्वामी आज खूप छान तयार झालेले आहेत. वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी सगळ्या ताईंच्या स्वामींची दत्तगुरूंची मंत्रपुष्पांजली झालेली आहे. तर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या तुम्हाला सात इंच, एक फूट, त्याचबरोबर ही पाच इंच लोडवाली ह्या सगळ्या मूर्त्या अगदी तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करता येतात. ही स्वामींची बघा एक छोटीशी मूर्ती आहे. तुम्हाला ज्या मूर्त्या हव्या त्या मूर्तीसाठी फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. ही पाच इंच पितळ्याची कमंडलू आणि बघा इकडं पादुका आहेत, कमंडलू आणि पादुकावाली सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे. ज्या ताईंना स्वामींच्या मूर्त्या हव्या त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला ह्या मूर्त्या अगदी घर बसल्या ऑर्डर करता येतात. तर बघा अशा स्वामी समर्थ महाराजांच्या सुंदर रेखीव कोरीव अशा मूर्त्या अगदी तुम्हाला घरपोच मिळत आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर तुम्ही बघितली आता ज्या मूर्तीची मी पूजा केलेली आहे ताईंच्या पितळेची, हीच मूर्ती आहे ती. ह्याला बघा सुंदर अशा पादुका आहेत आणि सुंदर असं कमंडलू आहे. तरी पाच इंचाची स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे प्युअर पितळेमध्ये, म्हणजे पूर्ण भरीव आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून ह्या मूर्ती ऑर्डर करा. तर या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र मी तुम्हाला घालून दाखवते. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र मिळतात. तुम्ही पिवळा कलर घ्या किंवा पिंक कलर घ्या किंवा मूर्तीसोबत किंवा मूर्ती असेल तर तुम्ही फक्त वस्त्र सुद्धा ऑर्डर करू शकता. सात रंगाचे स्वामी समर्थ महाराजांचे सात वस्त्र. तर हे बघा मूर्तीला खूप सुंदर असे वस्त्र सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. हे बघा सात इंच मूर्ती आणि त्या मूर्तीला लागणारे असे वस्त्र खूप सुंदर आणि गोड माऊली दिसत आहेत. तर ही सात इंच भरीव आणि पितळेची मूर्ती आहे बरं का. ज्यांना ही मूर्ती हवी ज्या पण ताईंना त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. पाच इंच कमंडलू आणि पादुका असणारी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा जी पाच इंच तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बघितली त्या मूर्तीसाठी सुद्धा हे वस्त्र, आता पितळेची पण पाच इंच आहे आणि तुम्ही जी लोडवाली बघितली रेझिनमध्ये त्या पाच इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. तर बघू शकता ही सुंदर अशी कंता टोपी आणि बेबी पिंक कलर, हा कलर प्रत्येकाला आवडतो. पाच इंच मूर्ती लोडवाली आणि पितळेची पण पाच इंच बेबी पिंक कलर आणि सुंदरशी कंता टोपी. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा सुंदर असा बघा वाईन कलर, ह्याला तुम्ही वाईन कलर म्हणू शकता कारण हा खूप गोड कलर आहे. पाच इंच स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसाठी.
त्याचबरोबर बघा सुंदर असा व्हाईट कलर, ज्या ताईंना व्हाईट कलर हवा त्यांनी व्हाईट घ्या. सुंदर असा व्हाईट कलर, सुंदर असा व्हाईट कलर. त्याचबरोबर बघा रेड कलर, सा पाच इंच मूर्तीमध्ये सुंदर असा रेड रेड कलर. ज्या ताईंना हे कलर आणि हे मूर्ती हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. रेड कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा मोरपंखी कलर, मोरपिशी कलर तर सगळ्यांनाच आवडतो. हे बघा सुंदर असा मोरपंखी कलर आणि त्यासाठी लागणारी कंता टोपी. पाच इंच मूर्तीचे सगळे वस्त्र आहेत जे की लोडवाले तुम्ही बघताय, लोडवाले आणि पितळेचे दोन्ही मूर्तीला हे वस्त्र येतात. तर हे बघा सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर, हे पाच इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. त्याचबरोबर बघा आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांची जी आता मूर्ती बघितली तुम्ही अडीच इंचाची, ती अडीच इंचाच्या मूर्तीसाठी बघा हे सुंदर गोड असे वस्त्र आहेत. हे बघा अडीच इंच मूर्ती जी की तुम्ही आता माझ्या व्हिडिओमध्ये बघितली छोटीशी पितळेची, त्या पितळेच्या मूर्तीचे वस्त्र, पितळेच्या मूर्तीचे वस्त्र ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. पितळेची छोटी मूर्ती ही बघा अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ही छोटीशी मूर्ती पितळेची, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. पितळेची मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर या पितळेची अडीच इंचाच्या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र, अडीच इंचाच्या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र. तर बघा हा पिंक कलर आहे, खूप सुंदर असा छोटीशी मूर्ती अडीच इंचाची बघा पिंक कलर, छोटासा पिंक कलर. आणि त्याच्यामध्ये बघा हे छोटेसे वस्त्र आहेत स्वामी समर्थ महाराजांचे. तर हा एक कलर आहे बरं का त्याच्यामध्ये सुंदरसा येल्लो कलर, सुंदरसा येल्लो कलर आणि ह्या येल्लो कलरची कंता टोपी आहे बघा अडीच इंच. पण हे जे वस्त्र तुम्ही बघताय हे तुम्हाला सिंगल मिळणार नाही. तुम्ही जरी मूर्ती घेतली आणि जरी मूर्ती असेल तरी तुम्हाला हे सात रंगाचे वस्त्र, सात वारांचे सात शॉल आणि टोप्या घ्याव्या लागतात. हे सिंगल वस्त्र कुरिअर करायला परवडत नाही. मूर्ती असेल तरी सुद्धा तुम्ही सात रंगाचे वस्त्र घ्या, मूर्ती नसेल तर मूर्तीसोबत सुद्धा तुम्ही हे सात इंचाचे वस्त्र आपल्याकडे खरेदी करू शकता. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. कलर बघू शकता, ह्याच्यामध्ये सुद्धा सात कलर आहे. जसं की आता पिंक दाखवला तुम्हाला, येलो दाखवला, ह्याच्यामध्ये बघा हा पॅरट ग्रीन कलर आहे. त्याचबरोबर बघा हा केशरी कलर आहे, सुंदर असा केशरी कलर. त्याचबरोबर बघा सुंदर असा बघा ह्याच्यामध्ये व्हाईट कलर आहे, व्हाईट कलर. त्याचबरोबर बघा सुंदर असा रेड कलर, रेड कलर. त्याचबरोबर बघा सुंदर असा मोरपंखी कलर. ज्या ताईंना हे वस्त्र हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. अडीच ते तीन इंच, आता तुम्ही बघताय छोटी मूर्ती ज्यांच्याकडे आहे अडीच ते तीन इंच म्हणजे ह्या छोट्या मूर्तीचे वस्त्र आहे. हे बघा ही अडीच ते तीन इंच ही मूर्ती सुद्धा तुम्हाला मिळेल रोज नित्य अभिषेक करण्यासाठी. जशी की माझ्या देवघरामध्ये आहे बघा, मी लाल कलरचं वस्त्र घातलेलं आहे माऊलींना. हे सगळे वस्त्र आणि मूर्ती घरपोच मिळेल. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला वस्त्र अलंकार घालायचे असतात, त्यासाठी बघा वस्त्र अलंकार. तर बघा हा कोल्हापुरी साज आहे, जसं की स्वामींची आपल्याकडे एक फूट मूर्ती तुम्ही बघताय माझ्या देवघरामध्ये, माझ्या पण माऊलीने कोल्हापुरी साज घातलेला आहे. तर हा सुंदर असा कोल्हापुरी साज आहे बरं का. क्वालिटी म्हणाल तर खूप सुंदर आणि एक नंबर क्वालिटीचा हा साज तुम्हाला आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. कोल्हापुरी साज खूप सुंदर क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा आहे. आणि हा जो हार आहे तो सात आठ वर्ष सुद्धा काही होत नाही, घातला की कॅरीबॅगमध्ये ठेवायचा. गौराई, गौरी गणपती लक्ष्मी यांना गौराईंना सुद्धा तुम्ही हा हार घेऊ शकता. सुंदर आणि छान क्वालिटीचा कोल्हापुरी साज, ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. कोल्हापुरी साज स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी सुद्धा तुम्ही हा साज घेऊ शकता. त्याचबरोबर बघा सुंदर असं अक्कासाहेब मंगळसूत्र, अक्कासाहेब डोरला असं म्हणतात. तुम्ही स्वतःला घालण्यासाठी, गौराईसाठी किंवा स्वामींना आईचं रूप देण्यासाठी सुद्धा, किंवा तुमच्या घ-, क-, घरामध्ये बघा, माझ्या घरामध्ये सुद्धा बघा मी कलश कुलदेवीचा स्थापन केलेला आहे, त्यासाठी मी हे मंगळसूत्र अक्कासाहेब घातलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे घालू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याला हे मंगळसूत्र अक्कासाहेब मिळतं. त्याचबरोबर बघा कलशाला किंवा स्वामींना किंवा आईचं रूप देण्यासाठी स्वामींना तुम्हाला अशी नथ सुद्धा आमच्याकडे मिळते मोत्याची. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही नथ आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामींना आईचं रूप देण्यासाठी कलशाला किंवा गौरायांसाठी सुद्धा तुम्हाला लक्ष्मी हार आपल्याकडे मिळतो कोल्हापुरी. हे बघा ह्याच्यावरती लक्ष्मी मातेची प्रतिमा आहे. सुंदर असा लक्ष्मी हार किंवा लक्ष्मीचा साज म्हणू शकता. हे बघा क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा लक्ष्मी साज आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांना उपरणं, जसं की एक आषाढ एकादशीला किंवा रात्री नाईट वस्त्र म्हणून तुम्हाला बऱ्याचशाच ताईंना हे हवं असतं, म्हणजे रात्रीचं स्वामींना झोपताना एकदम सुती कपडा घालायचा. तर ह्याच्यामध्ये दोन होतात, एकामध्ये उपरणं करा, एकामध्ये नाईट वस्त्र म्हणजे संध्याकाळी स्वामींना पांघरून घाला ही शॉल. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे बरं का. आणि ह्याची क्वालिटी म्हणाल तर ज्या ताईंनी घेतले ते व्हॉट्सअपला मेसेज करतीलच. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची ही शॉल किंवा हे ह्याला उपरणं तुम्ही म्हणू शकता, कांजीवरम सुद्धा म्हणू शकता किंवा अगदी तुम्ही एकादशी दिवशी सुद्धा तुम्ही घालू शकता. तर खूप सुंदर क्वालिटी, एकामध्ये दोन होतात, एका एकीकडे तुम्ही ह्याच्यासाठी उपरणं करू शकता आणि एकामध्ये तुम्ही स्वामींना नाईट वस्त्र म्हणजे रात्री तुम्ही पांघरू शकता. तर खूप सुंदर क्वालिटीचं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्याचबरोबर बघा कंता टोपी, आता सगळ्यांचा आवडता विषय म्हणजे कंता टोपी. ही सोलापुरी टोपी आहे बरं का, सोलापुरी कंता टोपी. बऱ्याचशाच ताईंना सोलापुरी कंता टोपी हवी असते. बघा खूप सुंदर छान क्वालिटी आहे आणि फर म्हणतात ह्याला. आता स्वामींची ही पाच इंच सात इंचसाठी नाहीये बरं का, ही फक्त एक फूट मूर्ती जी माझ्या देवघरात तुम्ही आत्ता बघताय त्याच मूर्तीचे वस्त्र आहेत, छोट्या मूर्तीचे नाही आहेत, कारण एक फूट मूर्तीलाच ही तुम्हाला येते फर टोपी. वस्त्र छोटे मोठे आहेत पण ही फर टोपी जी आहे ते एक फूट मूर्तीसाठी आहे. बघा किती सुंदर क्वालिटी आहे, एक फूट मूर्तीसाठी फर टोपी, सोलापुरी फर टोपी. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याचशाच ताई स्वामींना काहीतरी वेगळं करायचं असतं, तर तुम्हाला वेगळं काही करायचं असेल किंवा माऊलींना बघा एकदम मऊ आहे, तुम्ही बघू शकता जेवढं मोठ्या गोष्टींना वेळ लागत नाही तेवढ्या छोट्या टोप्या बनवायला वेळ लागतो. त्यामुळे क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची फर टोपी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी बिनधास्त बुकिंग करा, लवकरात लवकर करा, कारण आता गुरुपौर्णिमेनिमित्त भरपूरसं आपल्याकडच्या टोप्या स्टॉकआउट होत चालल्यात. त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांचे एक फुटाचे वस्त्र, रोहिणी स्वामींचा गंध ही नात तर सगळं तिकडं घेऊन ये.
बोलून
हा तर बघा ही छान अशी पर्पल कलरची शॉल आहे, पर्पल कलरची शॉल, खूप सुंदर पर्पल कलर आहे.
अत्तर हिना गंध, अस्थिगंध,
हे केसरी agarbatti, दोन तीन अगरबत्त्या. तर बघा हे सुंदर क्वालिटीचा बघा पर्पल कलरची शॉल आहे हे बघा. आणि ह्याला कंता टोपी, सुंदर अशी कंता टोपी जी हवी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. सुंदर अशी कंता टोपी, तुम्हाला जी कंता टोपी आणि शॉल हवी अगदी ती ऑर्डर करू शकता. हे एक फूट मूर्तीचे वस्त्र आहे स्वामी समर्थ महाराजांचे, एक फूट मूर्तीचे वस्त्र. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ माऊलींचे तुम्हाला वस्त्र ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत. जो की हा कलर बघा मोरपंखी कलर आहे, सुंदर असा मोरपंखी आणि कंता टोपी एक फूट जी स्वामींची माझ्या देवघरामध्ये मूर्ती आहे त्या मूर्तीचे वस्त्र, कंता टोपी आणि सुंदर अशी शॉल. त्याचबरोबर बघा सुंदर असा वाईन कलर, हे बघा वाईन कलर आता ट्रेंडिंग आहे, सुंदर असा वाईन कलर आणि त्या वाईन कलर सोबत ही स्वामी समर्थ महाराजांची कंता टोपी, एक फूट मूर्तीचे वस्त्र. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा बॉटल ग्रीन कलर आणि ह्याला बघा अस्तर आहे, क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचे असे वस्त्र कुठेही मिळणार नाहीत. कितीही वस्त्रांची कितीही काही झालं तरी आपल्यासारखे वस्त्र तुम्हाला कुठेही महाराष्ट्रात मिळत नाहीत. क्वालिटी बघा, डिझायनर शॉल आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आहेत बरं का. मार्केटमध्ये हे वस्त्र तुम्ही एक फूट मूर्तीचे घ्यायला गेला तुम्हाला साडेतीनशे ते चारशे रुपयेपर्यंत मिळतात, पण हे आपल्याकडे कमी किमतीमध्ये वस्त्र तुम्हाला मिळतील. तर बघा सुंदर अशी स्वामींची कंता टोपी आणि सुंदर अशी शॉल, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा सुंदर अशी रेड कलरची शॉल, हे बघा सुंदर असा रेड कलर आणि त्यासाठी लागणारी कंता टोपी. हे बघा क्वालिटी म्हणाल तर अस्तर आहे, वेलक्रो आहे, खूप छान क्वालिटीचे आहे. हा रेड कलर आहे, सुंदर असा रेड कलर, जो आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा सुंदर असा व्हाईट कलर, आता श्रावण महिना येतोय, प्रत्येक सोमवारी प्रत्येकाला व्हाईट कलरचं वस्त्र घालायचं असतं, त्यासाठी बघा सुंदर अशी शॉल आणि ही कंता टोपी, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला दिलेल्या नंबरवरती फक्त मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांचा अष्टगंध सुद्धा आपल्याकडे मिळतो. आता जो मी आत्ता लावला पूजा करताना तो अष्टगंध हा आहे बघा, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा अष्टगंध तुम्हाला आपल्याकडे मिळतो. जास्त प्राइस नाहीये, फक्त काहीतरी एट ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयेपर्यंत तुम्हाला हा गंध आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. हा अष्टगंध आहे स्वामी समर्थ महाराजांचा, स्वामीगंध पण आण, श्वेतगंध पण आण. हे बघा सुंदर असा अष्टगंध. त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांचे अत्तर, तर बघा स्वामींना प्रिय असणारा हिना अत्तर, बऱ्याच ताईंना हिना अत्तर हवा असतो, तर हा स्वामींचा प्रिय हिना अत्तर, केमिकल नाहीये काही नाहीये, सगळे आपल्याकडले अत्तर नॅचरल आहेत, नॅचरल अत्तर मिळतात. स्वामींना लागणारा अत्तर, लाईट गेलेली आहे बरं का, तर आपल्याकडं सगळ्या प्रकारचे अत्तर आणि आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या तुम्हाला मिळतात. तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. काही कारणास्तव लाईट गेलेली आहे त्याच्याबद्दल खरंच माफ करा, पण पुन्हा बघा तुम्हाला वट सॉरी गुरुपौर्णिमेनिमित्त भरपूरसं हे पूजा साहित्य अगदी घरपोच मिळणार आहे. खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.